व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, माझ्या गुरुस्थानी खरं तर असलेले डॉक्टर काकतकर, महानगरचे सगळे मान्यवर आणि समोर उपस्थित रसिक मायबाप प्रेक्षक हो, या क्षेत्रामध्ये तथाकथित प्रसिद्ध झाल्यामुळे, घरोघरी पोचल्यामुळे अशा समारंभांना बोलवलं जातं लोकप्रियता इनकॅश करण्यासाठी आणि गर्दी जमवण्यासाठी. काही काही वेळा बरं वाटतं, पण काही काही वेळा काय बोलू, किती बोलू, कसं बोलू असं होतं. आणि आज तर का बोलू असं वाटतंय, कारण ज्यांची वेळ घ्यायला अपॉइंटमेंट असं म्हणतात, ते घ्यायला दोन महिने लागतात, ते माझ्या आधी इथे येऊन उपस्थित राहिले होते. मला अजूनही त्या लाजलेपणातून बाहेर मी आलेलो नाहीये. काही कारणांमुळे आम्हाला उशीर झाला, मध्ये कोणतरी आम्हाला जॉईन होणार होतं आणि मग आम्ही गाडीने इथपर्यंत आलो. आणि मी आलो तर काकतकर सर ऑलरेडी आलेले होते. जी शस्त्रक्रिया करताना कुठल्याही परिस्थितीत वीज खंडित होऊ शकत नाही, यांच्या भाषणात दोन वेळा वीज खंडित झाली, त्याबद्दल मी, आता तुम्ही माझा नाशिककर असा उल्लेख केलाच आहे तर मी त्या वतीने त्यांची माफी मागतो. मला स्वतःलाच इतकं असं हे झालं की अरे कसं झालं असेल सरांना की ते काहीतरी करतायत आणि वीज खंडित होते, असं होऊ शकत नाही. ही खरंच खूप मोठी मंडळी आहे, त्यांचा सत्कार मी आल्या आल्या म्हणालो, सर माझी अक्षरशः लायकी असा शब्द आहे, माझी लायकी नाही त्यांचा सत्कार करणं. मी पुन्हा एकदा तेच सांगतो, शेंदूर फासलेले आम्ही असे लोकप्रिय नट असतो आणि आम्हाला फक्त बोलवतात, पण मला माझं दुःख माहिती आहे की मला माझं भाग्य आहे की त्यांचा सन्मान मला करायला मिळतोय. आणि इतरही जे विशेष उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दलचे पुरस्कार प्राप्त माणसं आहेत, काय म्हणजे लेखकाने दिलेली वाक्य महिना महिना पाठ करून लोकांसमोर सादर करून लोकप्रियता मिळवलेला नट मी.
चाळीस एक्केचाळीस वर्ष ते केल्यामुळे आता लोकांना माहीत झालं आणि कुठे गेलो तरी लोक फोटो काढतात, एवढंच माझं कर्तृत्व आहे, बाकी काही नाही. तुमची कर्तृत्व फार मोठी आहे. शून्यातून सगळं विश्व निर्माण करणे फार मोठी गोष्ट आहे. तर पहिले खरंच म्हणतोय, हा देखल्या म्हणजे असं तोंड देखलेपणा नाही, खरंच मी कृष्णा यांचे आभार मानतो की या समारंभाला त्यांनी मला बोलवलं आणि या सगळ्या इतक्या मोठ्या लोकांचा सत्कार किंवा सन्मान म्हणूच नकोय आपण, त्यांना मी ते पुरस्कार देण्यासाठी त्यांनी मला बोलवलं याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तुम्हा सगळ्यांची माफीही मागतो आणि तुमचे आभारही मानतो. महानगर नाशिककर मी आहे. नाशिक माझ्या डोळ्यासमोर नाशिक आहे ते सत्तर सालातलं आहे. डॉक्टर काकतकरांनी जे वर्णन केलं त्या आधीच म्हणजे जवळपास. आणि तेव्हा आम्ही माझ्या घरातले मी सगळे ठणठणीत होतो, ह्याचं मला आत्ता एकदम बरं वाटलं, हायसं वाटलं. आणि हे नकोय मुख्य म्हणजे मला एकदम असं जाणवलं की अरे आमच्या कॉलनीत आमचा एक दवाखाना होता एम एस सी बीचा, एकलहऱ्याच्या कॉलनीत. पण तेव्हा अशी परिस्थिती होती, मला आत्ता एकदम धस्स झालं, बापरे. म्हणजे तेव्हा नाशिकमध्ये एवढे कमी कन्सल्टन्स होते किंवा साधनं नव्हती, ऑक्सिजन सिलेंडर्स एवढी कमी होती वगैरे. माझ्या डोळ्यासमोर जे नाशिक आहे ते आमच्या माझ्या आजोबांची टॉकीजच होती दोन, सर्कल आणि विकास. आणि माझ्या आजोबांनी शाळेतल्या मुलांनी इंग्रजी चित्रपट जुने बघावे म्हणून एक शो ते सकाळचा जुने चित्रपट लावायचे. तर माझे वडील मला माझ्या एका मित्राला एकलहऱ्यातून इथे घेऊन यायचे आणि तेव्हा मी इथे longest day, guns of Navarone किंवा मॅकानास गोल्ड वगैरे हे चित्रपट तेव्हा ती गोडी मला बाबांनी लावली. ते नाशिक किंवा मग सायंतरातले साबुदाणा वडा, पांडे मिठाईकडचा पेढा, भगवंतराव मधली कचोरी, अशा सगळ्या आठवणी तेव्हाच्या माझ्या आहेत. मी पुरुषोत्तम इंग्लिश स्कूलमध्ये दहावी मॅट्रिकचा पहिल्या बॅचचा विद्यार्थी. त्याच्या त्या बॅचमुळे जे आरंभ महाविद्यालय सुरू झालं त्याच्या सिल्वर ज्युबिलीला, रौप्य महोत्सवाला पंचवीस वर्षांनी आमच्या वर्गातले जवळपास पंचेचाळीस मुलं आम्ही एकत्र आलो आणि आम्ही एक ग्रुप फॉर्म केला. त्या ग्रुपचं नाव आम्ही पायोनियर टेन असं ठेवलं, कारण आमची बॅच पहिली बॅच होती म्हणून. आणि त्या माध्यमातून मी माझे जे नाशकामध्ये पहिले प्रयोग व्हायचे त्याचे चॅरिटी शोज करून आमच्या शाळेला काही निधी गोळा करून दिला. त्या सगळ्या प्रोसेसच्या वेळी सर अध्यक्ष होते आणि माझी तेव्हाच भेट झाली. त्यांची बाकीची कारकीर्द, त्यांचं कर्तृत्व, त्यांचं या क्षेत्रातलं जे स्थान आहे ते तुम्हाला सगळ्यांना मी सांगायची गरजच नाही, निर्विवाद आहे. आणि मग असं नाशिकशी संबंध होता आणि मी बाबांच्या बदलीमुळे नागपूरला गेलो. मग नागपूरला शिकलो, नाटकाशी संबंध आला, मुंबईत आलो आणि मुंबईत दादरला सन्मान हॉटेल म्हणून एक हॉटेल आहे शिवाजी मंदिरच्या खाली. तिथला नंबर, लँडलाईन नंबर माझा केअर ऑफ नंबर होता तेव्हा. राहायला जागा नव्हती, मला कोणीही ओळखत नव्हतं मुंबईत. ठाण्याच्या गोडबोले हॉस्पिटल म्हणून एक हॉस्पिटल आहे, सी जी गोडबोले जे ठाण्याचे सिव्हिल सर्जन होते, त्यांच्या हॉस्पिटलमध्ये मी काही दिवस सुरुवातीला काम केलं आणि मग मी उमेदवारी करायला लागलो. तेव्हा महानगरशी संबंध आणि तेव्हाच ते पहिलं सायन दैनिक ते आम्ही शिवाजी मंदिरच्या समोर घेत असू, त्यातलं कोडं सोडवत असू आणि वृत्तपत्रावरच्या त्यांच्या पेपरच्या पहिल्या पानावर, म्हणजे एकच पान असायचं मला वाटतं तेव्हा, मागून कोडं किंवा दोन पानं असतील फार तर, तेवढाच तो पेपर होता. हा, पण त्याच्या पहिल्या पानावर नेहमी काहीतरी तुफान खळबळजनक बातमी असायची. त्यामुळे अनेक वेळा महानगरचं कार्यालय फोडलं गेलं, त्या बातम्या पण यायच्या आमच्या कानापर्यंत. निखिल वागळेजी तेव्हा अतिशय असे परखड म्हणतात तसे पत्रकार होते आणि ते बऱ्याच गोष्टींना अशी वाचा फोडायचे. त्यातले शब्दकोड आणि त्या बातम्या, त्याच्या बरोबरीने नवा काळ रात्री यायचा, तो रात्री साडेदहालाच यायचा. म्हणजे दुसऱ्या दिवशीचा पेपर लोकलमध्ये आदल्या दिवशी मिळायचा. आणि अजून एक कुठलं तरी शब्दकोड्यांचं सायन दैनिक होतं, पण ते काही फारसं नव्हतं, पण महानगर तेव्हा खूप पॉप्युलर. असा सगळा या नाशिकशी महानगरशी संबंध. पत्रकारिता, परखड पत्रकारिता, मला आता व्हिज्युअल माध्यमामध्ये एक दूरदर्शनच्या बातम्या सोडल्या तर सगळ्याच बातम्या पिवळ्या दिसतात. पीत पत्रकारिता म्हणतात तशा अर्थी पी पिवळ्या म्हणतोय, कारण प्रत्येकाची अहममिका हीच असते की मी पहिल्यांदा हे दाखवलं आणि मी पहिल्यांदा हे केलं. सत्यासत्यता पाह पडताळून घेणे. म्हणजे मला आठवतं की लहानपणी आम्ही जो तरुण भारत नागपुरात पाहिला किंवा गावकरी किंवा देशदूत हे पेपर पाहिले, त्यात एक बारीक चौकोन असायचा की या वृत्तपत्रात छापून आलेल्या सगळ्या गोष्टींची संपादक सहमत आहे, असं एक मॅन्डेटरी हे असायचं. ती जबाबदारी आजकाल कोणी घेतच नाही वृत्तपत्रवाला. छापून मोकळं व्हायचं, सत्यासत्यता नंतर बघू, नाहीच झालं ते तर मग माफी मागून टाकू, असं इतकं ते आहे. पण ते ते व्हिज्युअल मीडियामध्ये फारच झालंय. पत्रकारीमध्ये, वृत्तपत्रांमध्ये आजकाल हेड हेडलाईन ज्याला म्हणतो आपण, पहिल्या पानावरची बातमी, ही गंमतच गेली आहे. आता आमच्याकडे जे, माझ्या घरी जे वृत्तपत्र येतं, मी नाव सांगत नाही, पण पहिल्या पानावरच एखाद्या बिल्डरची किंवा ज्वेलर्सची जाहिरात असते आणि ती जाहिरात अक्षरशः मी सपाक्कन बाजूला करतो आणि मग फ्रंट पेज पाहतो, कारण तोपर्यंत वृत्तपत्राला मजाच नाही. ते तुम्ही नाही केलंय, तुम्ही स्वतःहून मानिनी चॅनलसाठी काय मानिनी पानासाठी माझं पान पान काढा पण ते पान ठेवा वगैरे इतकं तुमचं अजून चाललंय, हे बघून खूप ऐकून खूप बरं वाटलं.
एकंदरच प्रिंट मीडियाची अवस्था काय आहे मी तुम्हाला सांगायला नको, कारण सगळं लोकांना म्हणजे तर नवीन पिढीला सगळं हातात पाहिजे. आमच्याकडे पेपर येतो तो पण मी आणि माझी बायको वाचतो. मुलगीला किती वेळा सांगून ती वाचत नाही, हे सत्य आहे. पण पेपरचा स्पर्श, पुस्तकाचा स्पर्श, तो वास, म्हणजे नवीन पेपरचा वास जो असतो तो सगळ्या दिवसाची कामं सुरुवात करतो. ती सगळ्या कल्पनाच ते आउटडेटेड होत चालल्या, कालबाह्य होत चालल्या. जसं सर म्हणाले की तेव्हा त्यांनी जे काही लेटेस्ट म्हणून शिकलं होतं ते सगळं आता काळाच्या आड गेलं आणि नवीन नवीन येते, तसं होत चाललंय. पण त्याला इलाजही नाहीये. असं सगळं प्रिंट मीडियाबद्दल, पुस्तकांबद्दल वातावरण असताना तुम्ही इतक्या हिरिरीने हे वृत्तपत्र चालवतात, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक अभिनंदन. ज्या परखडपणे तुम्ही जी काही प्रकरणं सांगितले त्याकडे लोकांचं लक्ष वळवतात त्याबद्दल अभिनंदन. आणि त्या व्यतिरिक्त तुम्ही हे नाशिक आयकॉन किंवा अशा प्रकारचे पुरस्कार देणं हेही करत आहात, याबद्दल अतिशय मनपूर्वक अभिनंदन. सर जे म्हणाले मगाशी की काहीतरी बांधिलकी म्हणून करावं, त्या ह्याच्यातलं हे काम आहे की आपलं काम आहे त्या व्यतिरिक्त आपण काहीतरी केलं पाहिजे. मला नेहमी स्वाक्षरी मागितली की काहीतरी लहान मुलं संदेश मागतात. सरांनी एक खूपच छान संदेश दिला, तसं मी एक संदेश देत असतो, तो असा आहे की राहतो तो देश, करतो ते काम आणि संपर्कात येणाऱ्या प्रत्येक माणसावर प्रेम करा. काही बेसिक गोष्टी जर तीन गोष्टी आपण पाळल्या तर सर म्हणतात तोच उद्देश सगळा सफल होतो. ज्या देशात म्हणजे ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी गावात ज्या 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 जागेत आपण राहतो त्यावर प्रेम केलं की तिथले पर्यावरणाचे प्रश्न पण सुटतात, सगळ्याच गोष्टी सोप्या होतात. प्रेम जर करत असो, आपल्या शरीरावर पण प्रेम करावं असं म्हणतात, तसं करतो ते काम. आपण जे काम करतोय, सर जसं म्हणाले की मी जे काम तुम्ही करत आहात ते काम जर मी केलं नाही तर मी मरून जाईल, अशी त्या कामाबद्दलची भावना हवी. म्हणजे जीवन मरणाचा प्रश्न व्हावा ते काम म्हणजे त्यातलं परफेक्शन तुमच्या तुमच्या परीने, कोणाविषयी कोणा वाचून काही अडत नाही, हे आहे खरं. तुमच्यासारख्या मला हा धडा पहिल्यांदा मिळाला नागपुरात, माझ्यासाठी मी एकटा असायचो कोणतरी भूमिका करणारा, आणि मी मुंबईत आलो तेव्हा माझ्यासारखे हजार होते. त्याच्यातून तुम्हाला स्टँड आउट व्हायचं असतं. जे सरांनी आज केलं की नाशिकमध्ये आज ते म्हणाले की दोनशेच्या वर ऑर्थोपेडिक सर्जन्स आहेत आणि त्यात डॉक्टर काकतकर एक नंबरला आहेत, ही फार मोठी हे आहे, म्हणजे काही त्याच्याबद्दल निर्विवादच आहे तसं. तर तसं तुम्हाला जर व्हायचं असेल तर ते काम ते म्हणाल तसं की शिकत राहिलं पाहिजे. आणि संपर्कात येणाऱ्या प्रत्येक माणसं माणसावर जर तुम्ही प्रेम केलं तर सगळंच, मला असं एक भाबडा आशावाद आहे माझा की सगळ्यांनी जर का एकमेकांवर प्रेम केलं तर देशातल्या सीमा जातील, संरक्षणावर जो खर्च होतो तो किती प्रमाणात होतो, किती टक्के होतो एकंदर खर्चाच्या, तो सगळा कमी होईल. शस्त्र बनवणारे अनेक देश रसातळाला जातील आणि हे सगळंच तुम्हाला दृश्य किती वेगळं दिसेल. ते असो, तो भाबडा आशावाद आहे, पण तरी सुद्धा आपण आपल्यामध्ये तरी जो संपर्कात येईल त्या माणसावर प्रेम केलं तर बऱ्याचशा गोष्टी सोप्या होत जातील असं मला नेहमी वाटतं. हेच काम तुम्ही इथे करतात. संपर्कात येणाऱ्या, तुमच्या दृष्टीपथात येणाऱ्या ज्या काही उल्लेखनीय व्यक्ती आहेत त्यांचा तुम्ही सत्कार करतात, त्यांच्या कामाची दाद देतात आणि त्यांना अजून काहीतरी करायला प्रोत्साहित करतात. याबद्दल खरंच तुमचं मनपूर्वक अभिनंदन. जाता जाता पत्रकारीवर पत्रकारितेवरचा एक गमतीशीर किस्सा कधीतरी कुठेतरी ऐकला होता, तो गंमत म्हणून घ्या, पण तो लक्षात राहिला माझा, आता मला आठवला. म्हणजे पत्रकारितेशी संबंधित कार्यक्रम आहे तर तो सांगावा. हा, दुसरी एक गोष्ट मला वाचता वाचता आता लक्षात आली की भविष्य, आपलं महानगरचं भविष्य, प्रत्येक ह्याच्यात असं एक छोटंसं भविष्य असतं. आज योगायोग इतका करेक्ट आहे की आपलं महानगरमध्ये जे माझ्या राशीचं भविष्य आलंय ते करेक्ट आलंय हो. त्याचं असं लिहून आलंय, नवीन योजना मार्गस्थ लागतील, चांगलं आहे माझ्यासाठी. आर्थिक नियोजन यशस्वी ठरेल, वा व्हेरी गुड. घरगुती कामं वाढतील, मी बाहेर आहे दोन दिवस, मी गेल्यानंतर वाढणार आहे ती. आणि कामांची गर्दी झाल्याने धावपळ वाढेल, व्हेरी करेक्ट. भविष्य करेक्ट आहे तुमचं. कोण देतात माहित नाही. पूर्वी अरविंद पंचाक्षरी नावाचे खूप मोठे ज्योतिष्य सांगणारे इथे नाशकात होते, आता मला माहित नाही. असो, पत्रकारीवर त्याचा एक गमतीशीर किस्सा आहे. एका जंगलामध्ये एक माकड, तर माकड आणि व्रात्य ही द्वयोक्ती आहे, तर ते माकड एका सिंहाच्या मागे चिमटा काढतं. सिंह चिडतो, अरे मी जंगलचा राजा आहे, हा माकड चिमटा काढतो मला. तो त्याच्या मागे लागतो. माकड पुढे, सिंह मागे, धावतायत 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 धावतायत. जंगल संपतं, शहर येतं, माकड धावत असतं पुढे. माकड एका ठिकाणी जातं, ते त्याला स्विमिंग पूल दिसतोय क्लबचा कुठला तरी. तिथे जाऊन उडी मारून ते काय करते, एक माणूस तिथे पोहत असतो, त्याची चेअर ठेवलेली असते मागे, अशी रिलॅक्सिंग चेअर असते, त्याची हॅट तिथे ठेवलेली असते, त्याचा बिअरचा ग्लास तिथे ठेवलेला असतो आणि तो माणूस पोहत असतो. हा जातो इकडे तिकडे बघतो आणि त्या चेअरवर बसतो, हॅट घालतो, हातात बिअरचा ग्लास घेतो, ते बसतो. सिंह येतो धावत मागून, तो तो येतो आणि बघतो, ह्याला विचारावं. तो म्हणतो एक्सक्यूज मी. माकड म्हणतो येस. तुम्ही तुम्ही आता इथून एक माकड पळताना पाहिलं का? तो, तो माकड म्हणतो तेच माकड ज्यांनी जंगलामध्ये सिंहाच्या मागे चिमटा काढलाय ते. सिंह फ्रस्ट्रेट होतो, तो म्हणतो तुम्हाला कसं कळलं? तो म्हणे काय आपलं महानगरमध्ये छापून आलंय म्हणे.
इतकी फास्ट पत्रकारिता तुमची हो होवो अशी शुभेच्छा देतो. माझं बोलणं तुम्ही सहन केलं त्याबद्दल आभार मानतो. परत एकदा सर, मी धन्य समजतोय आज की खरंच ज्यांची वेळ मिळणं हे खूप मोठं भाग्याचं असतं, त्यांच्या बरोबर इतका वेळ बसण्याचा, आधी त्यांना भेटण्याचा मला तुम्ही अवसर दिला त्याबद्दल तुमचे आभार मानतो. धन्यवाद.